मात्र त्याच बैठकीमध्ये सत्ताधारी लोकांनी सगळ्या सोयऱ्याच्या आरक्षणाला विरोध केला.
हे बघा, मी परवाही सांगितलं, काल पण सांगितलं, त्याच्या अगोदरही सांगितलं, विरोधकांनी जायलाच पाहिजे होतं. जनतेला न्याय मिळावा या भूमिका त्यांची असलीच पाहिजे. पण ते नाही गेले म्हणून तुम्ही आम्हाला त्यांचं कारण सांगणार का? आता सत्ता तुमच्या हातात आहे, नाही आलेत नाही आले, तुमची इच्छाशक्ती आहे ना, राजकीय इच्छाशक्ती, चला द्या. काय गरज आहे त्यांच्या मागं मागं पळायची? कशामुळे पळताय? उलट तुम्हाला सांगायला होईल की विरोधक आला नाही तरी आम्ही सरकार आहे, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित केलाय, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली, तीनही गॅजेट घेतले, केसेस सुद्धा मागे घेतल्यात, प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे, व्हॅलिडिटी सुद्धा तातडीनं आम्ही आज सरकारनं आदेश काढलेत की तातडीनं द्यायला सुरुवात करा. हे सांगायला पाहिजे. त्यांचं कारण सांगून तुम्हाला द्यायचं नाही का आम्हाला? मग असं असं म्हणणं आहे का तुमचं? ते नाही आले म्हणून आमचा घात करणार का? आमच्या पोरांचे बळी घेणार का? तुम्हाला थोडी पण लाज नाही वाटत का? सरकार म्हणून थोडी तरी लाज वाटत नाही का की लेकरांचे बळी चाललेत, माय मावल्या रस्त्यावरती येतात, लाखात यात, त्यांची तरी जाणीव ठेवा. सरकार येत ना तुम्ही, तुम्हाला तेवढी तरी लाज वाटली पाहिजे की आपल्या राज्यातल्या माता मावल्या, बारीक बारीक लेकरं, वयोवृद्ध माणसं रस्त्यावरती लाखाच्या संख्येने आहेत, आपण सरकार आहेत, इतकं अपमान त्या जनतेचा करू नये आपण, लाखानं जमलेल्या इतका त्रास त्या जनतेला आपण देऊ नये. शेवटी आपण सरकार आहेत. काही नाराजी असेल, काही मतभेद असतील, काही वैचारिक मतभेद असतील, काही राजकीय सामाजिक असतील, परंतु जनतेकडं आपण सरकार आहे, जनतेकडे सगळे सारखे म्हणून बघणं हे सरकारचं काम नाही का? का रोष अंगावर घ्यायला लागले नाराजीचा मराठ्यांचा? परवडणार नाहीये सरकारला. मी जाहीर सांगतो, सरकारला मराठ्यांचा रोष परवडणारा नाही. मराठे एक एक दिवस सगळे मराठे कामं सोडून द्यायला लागलेत आणि स्वतःच्या लेकरासाठी रस्त्यावरती यायला लागले. सरकारला एवढं तरी कळायला पाहिजे ही किती मोठी खतखत आहे. ही खतखत आपले पक्ष तर संपेल संपेल, पण सगळ्या उमेदवार सुद्धा संपवून टाकेल. हे सरकारच्या का लक्षात येत नाही? मी आणखीनच सावध करतोय सरकारला, तुमच्या हातातून वेळ गेली नाही, मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात यायचं नाही, तुम्ही आम्हाला त्याच्यात ढकलू नका. तुमच्या आयुष्यातला पश्चाताप तुमच्यावर येईल अशी वेळ तुम्ही आणू नका. मी सावध करतोय तुम्हाला, तुमच्यावर टीका नाही करत, तुम्हाला सावध करतोय बार बार की आम्हाला त्याच्यात नाही यायचं, आमचं आम्हाला हक्काचं द्या. नाविलाजानं जर ढकललं तर तुमचे असतील स्वप्न, आपण आणू निवडून, आपण याला फोडू त्याला फोडू, 100% 288 पडणार.
पाटील या ठिकाणी किंवा समाजाच्या बाजूने बोलताना दिसत नाहीत असंही सरकारला वाटताना पाहायला मिळतंय. मग कशी भूमिका आहे तुमची?
ते बोलत नाही तर सरकार तरी कोणचं बोलत आहे? सरकारला तर बशील आहे, ते तर विरोधीच आहेत, यांना तर सत्तेवर मराठ्यांनीच बसवलंय. आताही मराठ्यांच्या आमदाराच्या मतावरच आमदार झाले दुसरे सुद्धा, त्यांना काय आभाळातून मतदान नाही आणलं. आता झाले जेवढे झालेत ना आताचे आमदार, यांनाही मराठ्याच्याच आमदारांनी मतदान केलंय.
मराठ्यांच्या आमदारांनी ज्याला ज्याला मतदान केलं त्या त्या आमदाराचं जो आमदार झालाय त्याचं लक्ष असणार आहे, आणि लक्ष नसलं तर त्या आमदाराला पुढे उभं राहायचंय किंवा त्याच्या जीवाच्याला उभं राहायचंय. निवडून दिलंय आमच्याच आमदारानं, बाकीच्या सगळ्या काय 15-16 काय आलीत मला माहित नाही, त्यांना मतदान दिलंय. मग आमच्यावर अन्याय करायसाठी नाही दिलं. आमच्यावर अन्याय झाला की मतदान करणाऱ्याचा विषय संपला, आमदाराचा द्या.
पाटील, आता संपूर्ण जे हैदराबाद संस्थान आहे ते भारतात विलीन झालं, महाराष्ट्रात विलीन झालं. एक नियम असा असतो की जे संस्थानामध्ये ज्या नागरिकाला सुविधा असते किंवा जी उभा असते ती त्याच वेळेस त्या राज्यात जात असताना मिळत असते. मात्र आत्ताशी कुठंतरी हे जात आहे. तर तुम्हाला वाटत नाही का 47 वर्षात कुठं सरकारनं हे मराठा आरक्षणाविषयी म्हणजे दुर्लक्ष केलं किंवा त्या संस्थानामध्ये मराठा समाजाला कास्तकरी म्हणून नंबर 1ला ओबीसी मधून आरक्षण होतं?
नाही, तुम्ही म्हणताय हे सत्य आहे, परंतु काय असतं त्यावेळेची परिस्थिती बघून समाज निर्णय घेत असतो. समाज म्हणतोय मी तुम्हाला, सरकार नाही. सरकारला तर समाज संपवायचाच असतो कोणताही असो. हा, माझे मराठी भोळे आहेत, इमानदार आहेत, त्यांना वाटलं विनाट सहभागी व्हायचं अखंड महाराष्ट्र, चला रे आपलं राज्य बनतंय, आनंदाची गोष्ट आहे, देतील, विना अट आले. मग सरकारचं काम होतं जसं बाकीच्यांना जशाल तसं आरक्षण लागू गेलं बाकीच्यांचं, तसं मराठ्यांचंही लागू करायला पाहिजे होतं, पण त्यांनी केलं नाही. नागपूर करार मात्र त्यांनी करून घेतला, पण मराठवाड्यानं करार करून नाही घेतला, विश्वास समोरच्यावर ठेवला. आम्हाला जर त्यावेळेच्या आमच्या मराठा बांधवाला माहीत असतं पुढे चालून हे विश्वासघातकी होणार आहेत, तर मराठ्यांनी त्याच वेळेस लावून धरलं असतं आमचं आहे ते जशाला जसं द्या. कारण शेवटी पूर्वी जे महाराष्ट्रात विलीन झाले मराठी मराठवाडा, त्यांचा काय दोष नाही, त्यांना माहीतच नव्हतं ना हे घातकी निघतील म्हणून, विश्वासघातकी निघतील म्हणून त्यांनी विश्वास ठेवला. विश्वासघात करणाऱ्यांनी करायला नको होता. पण आता ते मागचा विषय जाऊ द्या, पण आता तरी सरकारनं शहाणं व्हावं, आमचं हक्काचं आरक्षण ते द्यावं. भ्रमात मात्र राहू नये की आम्ही अमुक जुळीला तमुक जुळीला तमुक निवडून आणला, अमुक करून दाखविलं, छात्या पडू नका. मराठे तरी 288 पाडीत असतात, तरी पण मराठी पाडीत असतात, हे मी प्रामाणिकपणानं सांगतो. विरोधक नाही आला म्हणून ते रडत बसून तुम्ही जर आमचं वाटोळं करणार असलात, आम्ही तुमची गय करणार नाही.
प्रकाश आंबेडकर यांनी सगळ्या म्हणताय की हे जे सगळे स्वराज्य कायदा आहे हा घटनाबाह्य आहे आणि एकीकडे तुम्ही मात्र ह्याच भूमिकेवर ठाम आहेत की सगळे स्वराज्य कायद्यातून घेणार आहोत.
दोन आहेत ना विषय, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी देणे, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्याला देणे, आणि दुसरा परत शब्द आहे की ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागेल त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे. जे म्हणतोय त्याला म्हणू द्या, आणि जर उडणार आहे तर मग छगन भुजबळ झोपा नका म्हणून.
उडणार आहे ना त्यांनी सात आठ गोधाड्या टाकाव खाली बिन वर बिन खुशाल झोपाव, उठत नाही. रद्द करा म्हणतेत का म्हणून उडणार आहे ना, मग रद्द काल करतो? पड ना गपचीप. चार दोन गोधाड्या कमी पडले तर मराठी आणून टाकी ते घे पांघरून आणि पड. काय हा बघ, 40 वर्ष दागा फटका झालाय. मी आत्ता 10 महिन्यात लढायला लागलोय. काही ना काही ना फुल ना फुलाची पाकळी मी समाजाला देऊ शकलोय का नाही? आज 57 लाख नोंदी दिल्यात, म्हणजे 1.5 कोटी मराठ्याला आरक्षण दिलंय. 10% सुद्धा आरक्षण दिलंय, ते आम्हाला मान्य नाही, टिकणार नाही म्हणून. त्यांनी जर ते 27%चा हात घेतला असतं तर मान्य होतं. 100% मराठ्यांचं आंदोलन यशस्वी झालेलं, 100% आरक्षण मराठ्यांना मिळालंय, पण ते टिकणार नाही म्हणून पुढची लढाई चालू आहे. मराठा एक केलाय, मुलींना मोफत शिक्षण दिलंय, ही आनंद आहे. कुणबी प्रमाणपत्र निघायला लागलेत राज्यभरात. मी काही ना काहीतरी समाजाला दिलंय, देऊ लागलोय ना. 10 महिन्यात लढतोय. 40 वर्षात बोलते त्यांनी काहीच नाही दिलं. मग जे बोलत आहेत ना आज, चुका काढतात ना माझ्या, फक्त चूक बघत आहेत. मी 10 महिने ते आणखीन 2-3 महिने व्हायला जाते, पुन्हा लढन. आणखीन काय, समाजासाठी मी माझं बलिदान द्यायला तयार आहे ना. तुमच्यासारखं अर्ध्यात तर सोडायला तयार नाही ना आंदोलन, अर्ध्यात तर सोडत नाही मी. काही ना काहीतरी 10 महिने झाले लढतोय मी. हे 40 वर्ष लढत होते, हे 40 वर्ष लढत होते. आज काही ना काहीतरी समाजाच्या हातात आलंय ना. फक्त समाज आणि मी, आमचं लेकरा माय लेकराचं नातं झालंय, हेच बऱ्याच जणाला खपा नाही, पचनीच पडा नाही त्यांच्या दुकानं बंद पाडल्यामुळं. आणि आम्ही एकमेकाला एकमेकाचे लेकरं मोठे करायला निघालो. गोरगरीब मराठ्यांचे लेकरं आम्ही मोठे करतोय, गोरगरिबांची लढाई लढतोय. गोरगरीब मराठा मोठा झाला पाहिजे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या मायबापांना वाटतंय आपल्या लेकरासाठी येऊ लढतोय. मग झाली समजा एखाद चूक, तीच धरायची का तुला मग? आणि 40 वर्षे तुम्ही काय केलं मग? मी पुन्हा लढल, ओबीसीतून आरक्षण देईल ना. 40 वर्ष समाजावर अन्याय झाला, आणखीन एखादा 1-2 महिने 2-4 महिने होईल, याच्या पलीकडे काय होईल? विधानसभेला सगळे पाडून टाकू, मराठ्याचं सरकार येईल, दलित बांधवांचं येईल, मुस्लिम बांधवांचं येईल, लिंगायत बांधवांचं येईल. आता काय कडे बांधव जुळला आहे आम्हाला, आता रजपूत बांधव आहे, लिंगायत बांधव आहे, हो द्या फाईट, त्याला काय आता खेटायचंच म्हणल्यावर. एसटीतून मागणी आता धनगर बांधवाची आहे, लातूरचा बांधव बसलाय, आपल्या बीडचा एक बांधव धनगर बांधव बसलाय, त्यांच्या मागणीला मराठ्यांचा पाठिंबा आहे, एसटीतून आरक्षण द्या म्हणून. होईल, काहीतरी होईलच ना. मी जे काय करल माझ्या समाजाच्या हिताचं करल, माझ्या हिताचं करणार नाही. कोणाला चांगलं वाटावं म्हणून करणार नाही, कोण अभ्यासक आहे त्याच्या हिताचं मी करणार नाही. मी करणार माझ्या समाजाच्या हिताचं. तुझ्या हिताचं करायला मी काय ठेका घेतलेला नाही. माझ्या समाजाच्या हिताचं करल. समाजाकडून बी चूक होत असते, माझ्याकडून होती, तुमच्या सगळ्याकडून होती.
झालीच एखादी पुन्हा लढल ना. मी काय कच खाल्ली का लढायला? पुन्हा माझ्या अंगातलं रक्त मी जाळायला तयार आहे, माझा जीव जाळायला समाजासाठी तयार आहे, मरायला सुद्धा समाजासाठी तयार आहे. पण माझ्या मराठ्यांना, गोरगरिबाला मी आरक्षण देणार. यांनी किती गैरसमज पसरायचा प्रयत्न केला सरकारने बी आमच्या बी काही नाही, तरी समाज गोरगरिबांची लढाई मी लढणार आहे. समाज आम्ही सोबत आहेत आणि न्याय देणार आहे 100%. सगळे सोयरे माझ्या मतानं उडत नाही, उडणार असती तर महाराष्ट्रातले सगळ्या पक्षातले म्हणतो मी तुम्हाला, ओबीसीचे नेते एकत्र आले नसते, कधीच आले नसते. कुशाल घरी झोपले असते ते उडणार म्हणल्यावर. ते 100% टिकणारे, कारण मराठ्यांसह इतर समाजाचे सुद्धा सगळे सगळे सोयरे त्याच्यात येणारे म्हणून ते उडत नाही. आणि 2012चा 2001चा कायदा हे सांगतोय की मागास वर्ग, इतर मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्ग याच्यासाठी तो कायदा आहे आणि त्या सगळ्या घटकांचे सगळे सोयरे त्याच्यात घेतले, त्यामुळे ते कोणत्याच पठ्ठ्याला उडत नाही. किती का बी उड्या हनुमान आणि किती का आपट.
म्हणजे पाटील, तुमच्या बोलण्यावरून असा रूप येतो.
महिन्याची मुदत तुमच्या उपोषण सोडवताना दिली होती सगळे सोयरे कायद्याबाबत निर्णय घेण्यासाठी, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी. आजचा शेवटचा दिवस आहे. तुमच्या मागण्यांबाबत सरकारशी काल काही बोलणं झालेलं आहे का? शंभूराजे देसाई यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे का? काय अपडेट आहे आणि सरकारसाठी काय आव्हान आहे?
नाही, बोलणं झालं नाही, परंतु आज त्यांना पूर्ण दिवस दिलेला आहे, म्हणजे 13 तारीख त्यांना दिलेली. काय निर्णय घ्यायचा काय नाही घ्यायचा हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विचारून पुढचा आता घेतला जाणार आहे. की आजचा दिवस आम्ही बघतोय सरकार काय करतंय काय नाही करत, का पुन्हा मराठ्यांची फसवणूक करतंय हे आता आम्ही बघूयात. परंतु आजचा दिवस काय बोलता येणार नाहीये, कारण शंभूराजे साहेबांना समाजाच्या वतीनं.